हम्म, फ्लावरची भाजी खूप चांगली केली आहे. हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे फ्लावरची भाजी आणि भाकर. तर चला आपण फ्लावरची भाजी आणि भाकर कशी केली ती पाहूया.
चला तर नमस्कार, आज आपण करणार आहोत फ्लॉवर, वाटाणा आणि बटाट्याची मिक्स भाजी. तर त्यासाठी आपण साहित्य काय घेतले ते बघितलं. आता आपण कढईमध्ये थोडंसं बेसन पीठ एक चमचा घेतले, ते आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता ते काढून घेतले. आता कढईमध्ये आपण परत तेल टाकले, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि बारीक कापलेला का एक कांदा आपण परतून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट पण परतून घेणार आहोत. त्यामध्ये आपण भाजलेलं बेसन टाकून ते पण परतून घेतले. आता आपण हळद पावडर टाकली. हळद पावडर टाकून परतून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. आता आपण हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे व्यवस्थित. आता त्यामध्ये आपण काळा मसाला तीन चमचे टाकला आहे, धना पावडर टाकली आहे. आता हे पण आपण मिक्स करून घेणार आहोत आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतणार आहोत. आता त्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकली, वाटाणे टाकलेत आणि फोडी केलेला बटाटा टाकला आहे. आता हेही आपण मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित आणि थोडीशी याला वाफ देऊन घेणार आहोत आपण, कारण आपलं फ्लॉवर शिजलेला असल्यामुळे आपण बटाट्याच्या आता त्यामध्ये फ्लॉवर टाकून गरम पाणी टाकणार आहोत आपण. हे बघा, आपली फ्लॉवरची भाजी तयारच झाली. वरून आपण कोथिंबीर टाकणार आहोत तिला. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा, छान लागते भाजी.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.